नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे बघणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर परिणाम करणाऱ्या कोणत्या अनुकूल आणि प्रतिकूल घडामोडी घडू शकतात आणि या सर्वांचा डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर डिसेंबर महिन्यात किती वाढणार सोयाबीनचा भाव, या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर ही भाव पातळी सातत्यानं आपल्याला $9.80 प्रतिबुशेल्स पासून तर $10.20 प्रतिबुशेल्स पर्यंत सातत्यानं दिसते. पण आपण जर विचार केला आंतरराष्ट्रीय बाजाराचा तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारात एक घडामोड सातत्यानं होत आहे की $9.75 प्रतिबुशेल्सच्या खाली भाव येत नाहीये आणि $10.25 प्रतिबुशेल्सच्या वर टिकत नाही. म्हणजे एका रेंजमध्ये आपल्या आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव दिसतोय. पण जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचं जे उत्पादन एक्स्ट्रा आहे सध्या, म्हणजे स्टॉक म्हणू आपण, की त्याच्यामुळे थोडा दबाव येतोय. पण एक अनुकूल वार्ता डिसेंबर महिन्यात आहे की डिसेंबर महिन्यापासून समोर पाम तेलाची विक्री ही आंतरराष्ट्रीय बाजारात कमी होण्याची शक्यता आहे आणि कुठंतरी याचा सकारात्मक परिणाम जो आहे तो आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनवर होईल आणि यामुळे सोयाबीनचा भाव आपल्याला डिसेंबर महिन्यात सुरुवातीला $10.50 प्रति बुशेल्स आणि जर सगळं काही व्यवस्थित घडलं तर $11 प्रति बुशेल्सपर्यंत 31 डिसेंबरपर्यंत जाताना दिसू शकतो. या घडामोडीचा देशातील सोयाबीन भावावरती परिणाम होणार, यामुळे देशातील भाव सुधारणार. पण खरी गंमत आहे या ठिकाणी महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर जे निकाल येतील त्यावर, कारण शिंदे सरकारनं जाहीर केले की ते भावांतर योजना लागू करणार, म्हणजे भावामधील फरक देणार. काँग्रेसनं म्हणजे या ठिकाणी महाविकास आघाडीनं जाहीर केले की ते 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव देणार. दोन्ही गोष्टीला एकत्रित केलं की जे काय होणार ते शेतकऱ्यांचं भलं होणार. आता ह्याच्यात किती सत्य आणि किती असत्य हे आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतर कळेल. पण सेंटिमेंट एक आहे की चला भाव वाढू शकतात. दुसरी गोष्ट की आता काय आहे की निवडणुका संपल्यानंतरच व्यापारी मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा स्टॉक करतील, त्यामुळे याचा सुद्धा फायदा डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावाला दिसेल मिळताना. आणि दुसरीकडे जर बघितलं तर मॉइश्चर डिसेंबर महिन्यात नसल्यास जमाय नसते, त्यामुळे त्याच्यामुळे पण भावात सुधारणा होणार. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर मला वाटते जी सध्या भाव पातळी 4000 ते 4500च्या दरम्यान आहे, तर या भाव पातळीमध्ये सुधारणा 300 रुपयाची कमीत कमी होऊन डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव 4300 ते 4800च्या दरम्यान स्थिरावू शकतो. जागतिक बाजारात सोयाबीनने $11 प्रतिबुशेलचा टप्पा जर ओलांडला तर भाव आपल्याकडे 5000च्या दिशेनं वाटचाल करताना दिसतील. पण मला स्पष्टपणानं वाटते की डिसेंबर महिन्यात काय आपल्याला 5000चा भाव इथं मिळू शकत नाही. पण ही रेंज आहे जी 4300 ते 4800 दरम्यान या रेंजमध्ये भाव राहण्याची जास्त शक्यता दिसत आहे. आता भविष्यात मग विक्रीचा विचार करत असाल तर मला एकच वाटते, डिसेंबर महिन्यात ज्यांना आर्थिक गरजेनुसार सोयाबीन विकायचे त्यांनी 4500च्या वर सोयाबीन आले की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती 25-25% सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.